नमस्कार, डिजिटल मुंबई वार्तामध्ये सर आपलं स्वागत आहे. मी ऐकलं होतं की गमभन आपण वर्कशॉप सुरू केलंय, त्याबद्दल थोडक्यात तुम्ही काय सांगू?
नमस्कार, मी अभिनेता मकरंद पाध्ये. आत्ता गमभन क्रिएशन तर्फे आम्ही छबिलदास शाळेमध्ये दादरला दर रविवार, शनिवार रविवारी अभिनयाची कार्यशाळा घेतोय आणि त्याकरता आपल्या अभिनय म्हणजे त्या अभ्यासक्रमातला एक भाग म्हणून आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना प्लाझा थिएटरला एप्रिल मे 99 हा चित्रपट दाखवण्याकरता आज घेऊन आलेलो आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की या सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष मुलांनी बघाव्यात आणि कराव्यात आणि ते शिकावं म्हणून आपण ही कार्यशाळा घेतलेली आहे. या कार्यशाळेमध्ये लेखन, दिग्दर्शन, प्रकाश योजना, नेपथ्य, रंगभूषा, संगीत असं सगळं शिकवलं जातं. तेव्हा या सगळ्यासाठी आम्हाला प्रतिसाद द्या आणि या कार्यशाळेत भाग घ्या. धन्यवाद.